मॅडमला परत आहे ना आपली तपासणी तरी करीत राहा. ठोके टाके चेक करून घेतो ना. चला डॉक्टरने येईल नाही तोवर आहे ना चेकअप तरी करतो मावाला. ठोके टाके कसे काय? हां हां चांगले मस्त वा. हा लय बरे आवाज येते. धाड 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 ठाक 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 ठाक. <laughs>
हो धाड धाड ठो ठो काय चाललंय?
चेकिंग.
उठून उभे राहा. डॉक्टर तुम्ही आहे का मी आहे?
हा तुम्ही पा मी पाहत होतो चेक करून.
हा हा मग ते स्टेथोस्कोप कशाला घातलं कानामध्ये? काढून ठेवा साईडला, साईडला काढून ठेवा.
काढा
काय काढा?
ये
तुम्ही काढा तुमच्या हाताने.
मोडलं मग.
कशाला मोडेल? समजत नाही तर डॉक्टरची वस्तू वापरता असाल तुम्ही.
हां तुम्ही लेट येते ना मग तोवर म्हटलं मावाला घ्यावा तपास.
अहो पण हे काय खेळायची जागा आहे का? तुम्ही स्टेथोस्कोप बरोबर खेळताय ते. दोन हजाराचा स्टेथोस्कोप आहे तो.
हो
डॉक्टरचं तुम्हाला काही माहिती तरी आहे काय? आणि टेबलावरती बसले ते माझ्या खुर्चीवरती पुसून काढले ते.
नाही पुसून काढलं
तुमची जागा कुठे आहे मला सांगा.
तिकडं.
म्हणजे मी नसताना तुम्ही स्वतः पेशंटला चेक करत असणार नाही का?
नाही एकही नाही अजून.
आणि पैसे पण तुम्ही घेत घेत असणार.
नाही अजून आलंच नाही पेशंट आपल्याकडं.
अजून आलंच नाही. निघा तिकडे आता, आउट. चाबऱ्यासारखं बोलायला पाहिजेत बस.
गा गालच पाहिजे.
हा असू देत.
हे बा बॉल पेन. हा नाही बॉल पेन तुमचं नाही माझं आहे.
हम्म ते बसा तिकडे. जास्त चाबऱ्यासारखी बोलायची गरज नाहीये. मूर्ख. अजून दोन महिने याचा पगारच देणार नाही. थांब.
काय
काय काय दोन महिने पगार दिला नाही ना, देणार नाही. डिपॉझिट म्हणून ठेवला. हे अशी नुकसान करता ना तुम्ही माझ्या क्लिनिकची म्हणून.
माझ्या खायचं काय घरी? आमच्या बायका पोरं उपाशी राहते माहिती का?
काय खायचं म्हणजे एवढं जर कळतं ना तर व्यवस्थित राहायचं क्लिनिक मध्ये, समजलं ना?
सारखं तुमचंच करीत राहू का मग?
काय करीत राहू का?
बरोबर आहे ना हो. असं नाही मॅडम, सारखं लिहून पुसून लिहून पुसून हात जाम झाले माहिती का?
काय जाम झाले हात?
मग
कसली काम? आणि पेशंट इथं नसतात एवढे जास्त. दिवसभरामध्ये नऊ दहा फक्त पेशंट येतात बस. असतात का जास्त पेशंट?
हा तुमचं नाव कमीच झालं आता. आवरा
हो माझं नाव कमी झालंय. दोन महिने पगार देणार नाही मी अजून, समजलं ना?
तुम्ही तुम्ही त्या माणसाला असं तपासलं तो माणूस र- रात मला फोन आलता माहिती आहे का?
कुठल्या माणसाला?
हां किती कागद होता तो शिरपत.
हे बघ एक लक्षात ठेवा. मी काय केलं शिरपतला?
तुम्ही तपासलं ना त्याला?
हा मग
हां पण असं नाही ना, व्यवस्थित तपासायचं ना हो.
व्यवस्थित म्हणजे आता तुम्ही आता तुम्ही मला शिकवाल का कसं तपासायचं ते?
तो म्हणा रात्रभर झोपला नाही. मला बोलायचं आपण दोघांनी तपासलं असतं ना.
हे पहा बाबूराव, मी आहे ना डॉक्टर आहे, मला शिकवायची गरज नाही कुणाला कसं तपासायचं, समजलं ना?
बरं तपास तुम्ही आवर.
तपास.
तो माणूस रडत होता हो रात्रभर.
तुम्ही बसा तिकडे जाऊन अगोदर.
हा बस तुम्ही तुम्ही करा चालू. बरं मी काय म्हणतो मॅडम, मॅडम मी एक विचारू का तुम्हाला?
हा बोला. हा बोला.
अं, का हो मॅडम तुम्ही लग्न का बरं नाही केलं अजून?
तुम्हाला त्याच्याशी काय करायचं आहे? मी लग्न केलं की नाही केलं केलं म्हणून? हा तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही फक्त तुमच्या कामाशी मतलब ठेवा, समजलं?
तुमच्या आहे ना काय होतं माहिती आहे का मॅडम, तुमच्या ध्यानातच येत नाही लग्नाचं आहे ना?
पण त्या- अहो, पण मी तुम्हाला त्याच्यासाठी पेमेंट देते का?
लग्न केल्याने फायदा होतोय मॅडम.
मी लग्न करावं या ना करावं म्हणून?
नाही पण फायदा होतो, आपल्याला बरं वाटत.
मला काही फायदा करायची गरज नाही. आउट, गेट आउट. तिकडे जाऊन बसा जा.
थोडासा अनुभव येतो.
तुम्हाला तुम्हाला समजत नाही का मी तुम्हाला काय सांगितलं ते?
काय
जावा तिकडे जाऊन बसा, जा अगोदर, पहिले अगोदर.
तुम्ही असे कवरे तपास राहिले, काय अनुभव येणार तुम्हाला?
बाबूराव, मला ना माझं जास्त टोन खळू नका, समजलं ना?
हं.
पोरं काय व्हायची, कशी व्हायची, फॅमिली पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, मला शिकवता येते. निघा इथून, मूर्ख माणूस.
जाऊ दे मर्दी.
आहे का डॉक्टर? आहे का डॉक्टर?
हा काय आला तू इकडं?
आहे का डॉक्टर? आहे का
कुठला आहे तू?
तुम्ही का डॉक्टर?
एकटा आहे का तू?
नाही, दोघं जण आहे.
कोण आहे ती? तवली पोर आहे का? पोर आहे का?
हा डॉक्टर आहे का डॉक्टर तुम्ही का दुसरे कोणी?
तू मला हे सांग फक्त, तो पोर आणली कोण आणली?
हा हा
तवली का बायको आहे?
अरे ये- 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 ये पिलाच.
ए भाऊ सांग रे टपक्यात, तिकडे जायचं आधी, आधी इकडे यावं लागत.
घे नाव टिपून आहे.
सांग काय सांग, काय झालंय सांग.
नाव टिप, नाव टिप सांगा, तुझं नाव सांग.
हा सांग,
कसला आवाज येतो एवढा?
नाव पेशंटचं नाव टिपक येतं ना.
हो,
दोन मिनिटं.
तुम्ही नर्स आहे ना?
एक्सक्यूज मी, मी डॉक्टर आहे.
मग येतं मध्ये म्हणलं नाव गाव.
मी अहो मी कॉम्प्युटर आहे मी.
बाबूराव, तुम्हाला सांगितलं होतं ना तुम्ही नीट बोलायचं म्हणून पेशंट बरोबर.
अहो नंबर लावू घेऊन राहिले, नंबर लिहिला लगेच तुमच्या पाठीतो.
आणि पेन कुठे आहे तुमचा?
माझा पेन तुमच्याकडच, तुमच्याकडच पेन.
रजिस्टर कुठे आहे? हा माझा पेन आहे.
बरं चल, आहे नाव सांग, चल चल.
आणि ही काय पेशंटशी बोलायची पद्धत आहे तुमची?
काय
हो, आम्ही चालू घरी.
हो इकडे या.
नाही नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी.
तुम्ही जाओ डॉक्टर, तुम्ही जाओ मॅडम, तुम्ही मॅडम तुम्ही जाणार, मी पाठवतो पेशंट, जा तुम्ही.
हा जरा थोडा कमी शिकलेला आहे. लवकर पाठवा आणि नीट बोला पेशंटशी.
तुम्ही जा म्हटलं ना एकदा. बरं मी काय सांग ना, नाव सांग नाही काय गाड्या.
नाव सांग.
चमेली.
चमेली, चमेली हा काय आजार आहे?
ते मी डॉक्टरांना सांगणार. तुम्ही सांगताय का?
अहो इकडे येड्या लिहून तिकडे द्यावं लागते चिठ्ठी.
तुम्ही सांगताय का डॉक्टर कुठे आहे?
चल मग चिठ्ठी करा ना डॉक्टर.
ते नाही हो, तुम्ही इकडे सगळं.
हो डॉक्टर साहेब, आतमध्ये येऊ का इकडून माग जाऊ?
हा हा अ, नाही नाही नाही, बोला ना, बोला.
नाही नाही, ते नाव गाव ते लगेच चक्कर आली इकडेच.
बाबूराव, तुमचा आता मी ह्या म्हणजे पगार पण देणार नाही.
अहो मॅडम काय झालं, नाव विचारलं म्हटलं काय दुखत आहे सांगा, म्हणजे मी डॉक्टरनी मला चिठ्ठी देऊन सांगायला.
मॅडम,
डॉक्टर कोण आहे नक्की तुम्ही का ते आम्हाला काय कळा.
अहो डॉक्टर मी आहे, तो कंपाऊंडर आहे माझा.
कंपाऊंडर बाकी सगळं लिहावं लागतं.
अहो, मग नीट विचारा ना तुम्ही पेशंटला
बरं सांगा काय दुखत सांगा.
जरा आमचं गुप्त दुकान,
आणि लवकर पाठवा.
जा तुम्ही मॅडम पाटील.
आमचं ना दुकान गुप्त आहे.
हा गुप्त सांगा ना.
दा- आम्ही डॉक्टर सांगू.
काही नाही फरक पडायचा तुम्हाला.
हा, या, बसा बसा बसा. अं, बाबूराव इकडे या.
हा हॅलो मॅडम. हाय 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 अरे बाबा,
पाणी कोण प्यालं होतं हे?
नाही आपल्याला सांगते, मला नाही सांगते.
हा, मला नाही सांगते ना मग तुम्ही तुम्ही इथले आलता तर मग हे उचला इथून तिकडे ठेवा.
तो इटल्या आलता इटल्या. हा तो बरं दाताचा बचकाळ बसवायचे म्हणा.
उचला आणि तिकडे ठेवा पहिले अगोदर, जास्त बोलू नका पेशंट समोर.
तो मला बरं बाबराव दाताचा बचकाळ बसतोय का?
हा हा, नंतर बोला ते.
तो तुमचा कोणतरी लागतोय ना, तर मला ओळख जाईल तुमची.
मॅडम हे काय हे काय पी एल आहे का?
बाबूराव पहिले तुम्ही शांत बसा, मला पहिले पेशंटला चेक करू दे, कळलं ना?
बरं करा चक्कर.
हा हा बोला. हा, तो जरा गा- गावठी आहे ना, त्यामुळे जरा जास्त बोलतोय तो, वाईट नाही वाटून घेऊ, तसा तो चांगला आहे. हा, बोला ना, काय होतंय?
तू सांगायचं की मी सांगू?
हा म- बोला.
अं, डॉक्टर साहेब, तुम्हाला एक महत्त्वाचं असं विचारायचं आहे.
मॅडम आहे त्या, डॉक्टर साहेब नाही. मॅडम बोला.
अहो ठीक आहे, ठीक आहे.
काय बोला ते लोक अडाणी लोक हे.
आणि एवढा आराम बसायची गरज नाही, जरा नीट बसा जरा.
हो
मग कोणी पेशंट आहे का?
हा, नाही नाही, पेशंट कोणी नाही आहे.
नाही नाही
हा बोला ना, काय होतं मॅडम?
तुम्हाला सांगू का, या मुलीचं माझ्या मुलाचं ना लफडं होतं
हां बरं.
आणि लफड्यात तिला ना दिवस गेले.
ओ my God,
लपडे दिवस कसं काय जातील?
मी आहे ना ते विचारायला.
नाही पण लपड्यात मॅडम तुम्ही सांगा, त्याचा पोरगा आणि ही पोरगी आणि त्यांचं लपडं होतं आणि त्याचा दिवस गेले. आता लपड्यात कसं काय दिवस जातील?
अहो लफडा म्हणजे लव इज प्रेम.
म्हणजे कोणाला भेटायचे का ते?
हम्म.
अरे
तर आहे ना, आम्हाला थोडी शंका आहे, तर तेवढं तुम्ही तपासून आहे ना आणि त्याचं आहे ना काय आहे ना ते करून टाका.
तुम्ही शांत राहा प्लीज. हां बरं. अं, बरं, मुलीचं नाव काय आहे?
चमेली.
ओके, आणि वय किती आहे?
पोराचं
वय कमी ना हो.
किती आहे?
वय ना सतराच बरं.
फक्त?
अरे पण या पोरीला काला करायचं असे होते का बरं? हाताना ते करून घेते ना सुजून बुजून आणखी. हा
हो, त्यांची हाऊस होती, तुम्हाला काय करायचं?
पेशंटशी बोलायची ही पद्धत आहे का बाबूराव?
काय
हा, कशाला करून घ्यायचं, हे करायचं ते करायचं?
मॅडम विचार करा, आज तिचं लग्न व्हायचंय, सतरा वर्षाचं वय आणि लफडं केलं, लफड्यात असं झालं. सांगा बरं काला सुजून बुजून घ्यायचं?
सुजून पुजून म्हणजे म्हणजे काय?
मग शरीराला तकलीफ आहे की नाही?
अहो तुम्हाला काय करायचं आहे?
हा
हे अशी लँग्वेज तुम्ही हॉस्पिटलमध्ये वापरता काय?
मॅडम आता गोड वाटत करायला, नंतर निस्तारायला अवघड जातं.
बाबूराव ते मी बघेन, मी डॉक्टर आहे की तुम्ही डॉक्टर आहे?
तिला आईबाप आहे का हो? आईबाप आहे कुठली?
हाय, पण ते तिच्या आई बापांनी ना आम्हा काढून घातली.
पण कुठली?
अरे पण अं, चमेली, मला एक कळत नाही, तू आता सध्या क- काय कॉलेज वगैरे करतेस का?
नाही.
मग
मग कितीतून सोडलीस?
मी जास्त काय नाही केलंय, बस मी दहावीपर्यंतच केलंय.
बरं, पण अ, हे सगळं क- कसं काय ह्या तुम्ही मुली पण आहे ना अशा भावनेच्या आहात.
नाही नाही, कसं हँडल केलं तुम्ही म्हणजे नववीमध्ये केलं का आठवीत केलं?
प्लीज तुम्ही गप्पा बसा हो. हे असं कुठे विचारतात का पेशंटला? त्या पण एक मुलीला तुम्ही विचारतात, तुम्हाला लाज वाटत नाही?
अहो मला ते दवाखान्यात लाजायचं नाही राहत.
पण मी विचारेन, मी मी हे
आजाराला लाजायचं नाही कधी.
हो
बघा, मी लेडी डॉक्टर आहे, मी
जो लाजला
मॅडम, त्यांना
विचारेन.
तो संपला.
पन्नास रुपये द्या आणि दहा रुपयाला पाठवून द्या.
नाही हो, मी पेत नाही. हा लाजला तो संपला माहिती का मॅडम? हा दुःख कधी अंगाव काढायचं नाही. का हो पाहुणे, बरोबर आहे की नाही?
खरं.
मग मोकळं सांगा माणसानं.
पण डॉक्टर हे आहे ना, मग तुम्ही का मध्ये मध्ये बोलताय?
अहो मीच निमा डॉक्टर झालोय गोळ्या औषधाच्या वा वासानं.
बस
मग तुम्ही तपासा,
बस.
हा
तुम्ही तपासा.
अहो मी लेडी डॉक्टर आहे, लेडीजला लेडीज तपा काय
मी तपासलं काय? बरं मॅडम थांबा, मी एकदा तपास घेतो.
काही गरज नाही.
तुम्ही तपासू नका, मी आहे ना इथे डॉक्टर. तुम्ही काही इथे माझी इज्जत घालवता काय?
बरं करा तुम्ही, तुम्हाला जसं सांगतो होतो.
हा तुम्ही उठा आणि तिकडे जाऊन बसा.
नाही मी कसं काय बसायचं तुम्हाला सोडून दवाखाना?
मला सोडून म्हणजे अ, दवाखाना माझा मी बघेन, मला सोडून काही आपलं वंगाळ बोलत असतात.
हा
बरं तुझी अं, बरं ठीक आहे, आता ह्या महिन्यामध्ये पाळी आली होती का? नाही आली आहे ना? हम्म, ठीक आहे.
किती दिवसापासून येत नाही? अहो विचारा ना म्हणजे
पण मी विचारते ना. अं, बरं ठीक आहे, अं, मी तिला तपासून घेते पहिले अगोदर, ठीक आहे, आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगते काय करायचं.
किती महिन्यापासून येत नाही आता तुम्हाला?
बाबूराव,
अहो विचारा ना. अहो तुम्हाला
मी तिला ते आतमध्ये विचारेन.
तुम्हाला कळ तीन कम नाही का?
असं मी असं पुरुषांसमोर कुठल्या पेशंटला नाही विचारू शकत. नाही.
बरं जा जा तुम्ही एकदा मध्ये हात टाकू पण जा
या मॅडम. काय
जा ना मध्ये तपासा ना.
मॅडम, जरा पोर आहे ना लय नाजूक आहे.
हा नाजूक आहे बाई, तुला लाज वाटते का बाई?
मी तिला फक्त तपासते बस.
तुला पोरा नाज उद्या केले बरोबर पोर नाजूक आहे.
लांब श्वास घे, लांब श्वास,
हा त्याला पण समजले काय तुला?
लांब श्वास घे,
यायचा काळा नाही ते पोरा घरी तुला बाप तुला पोरीला घेऊन आला इकडे.
लांब श्वास घे, आ कर, डोळे उघडे कर. पोटात दुखतंय?
हो.
बरं, बी पी वगैरे तर नॉर्मल आहे, पल्स पण नॉर्मल आहेत. बरं ये खाली.
काय
काय
या ऐकत होता असा त्यामुळे इकडं वय.
काय चाललं तुमचं बाबूराव?
अहो तो असा ऐकत होता.
अहो मी पेशंट बघू की नको?
बघा हो बघा पावर करा मॅडम, बघा बघा.
मूर्ख माणूस, नॉनसेन्स.
बरं काय सांगितलं मॅडम, कसं काय वाटलं तुम्हाला?
हां, तर मी चेक केलेलं आहे पेशंटला, तशी ती एकदम नॉर्मल आहे, काही सध्या तरी काही प्रॉब्लेम नाही आहे.
बरं
तुम्ही एक सोनोग्राफी करून घ्या, मग त्यामध्ये तुम आपल्याला कळेल की अ, किती आठवडे झालेत आणि अ, पुढे कसे अ, काळजी घ्यायची बाळाची, मग आपण ते सांगूया.
नाही नाही, काळजी नाही घ्यायची, अजून लग्न बाकी त्यांचं.
अ, हा पण दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही अ, जेवढं शक्य होईल तेवढं लग्न करून टाका असं.
नाही ना, लग्न वयात बसत नाही.
अहो जवळ आता बारीक आहे ना, आताच लग्न करून टाका.
पण नाही ना, काय जण काय जण गुन्हा आहे ना हो लग्न करायला.
मोठं झालं मग लय अवघड होईल. कसं काय
कसं काय मॅडम, तुम्हाला कसं वाटतं? काय जण गुन्हा नाही का?
द्या ना आता उत्तर.
कोण काय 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 म्हटले? काय
काय काय देणार कोण आहे, काय देणार कोण आहे?
कसं काय
मग आज्ञा नाही ती.
कसं काय आत म्हणते? या गोष्टी करायला आत म्हणते का? या गोष्टी करायला आत म्हणते का? हा
तुम्ही नका पावर करू.
म्हणजे आगाव बाजू आली माझ्या
आमच्या तोंडचं पाणी पळालं, तुम्ही काय मध्ये हं?
तावा पोराला सांगायचं तुमच्या. हा हा बाय खेळता खेळता बरं तू आला तो पोरा घरी तुला
झालं खेळता खेळता त्यांना कोण तो त्याला एकदा सुई मारली होती ना
चला चौघला दिसतोय तू काय रसमतीची. हा
करोनाची, तर त्याचं पंधरा दिवस टिंगर सुचलं, तेव्हापासून तो दवाखान्यात बी होते.
झालं?
मॅडम पा
हे झालं का तुमचं बोलून?
तुम्हीच पहा मॅडम कसे बोलायचे लोक.
नाही, ते मी बघेन काय बघायचं ते. तुमचं झा
त्या पूर्वीचा जीवनाचा जिंदगीचा प्रश्न आहे आयुष्याचा. हा तो म्हणतो नका नका नका.
तुम्हाला काय करायचंय पण? तुम्ही कंपाऊंडर आहात ना, तुम्ही कंपाऊंडर फक्त राहा.
पण आपल्यासारख्याला पावत नाही मॅडम.
अहो तुम्हाला पाळायचं किंवा नाही पाळायचं तुम्ही नका बघू ना, तुम्ही तिकडे जाऊन बसा जा.
काय होतं मॅडम, हिचं वय आहे सतरा, पोराचं आहे चौदा,
हम्म. काय?
चौदाच वय मुलाचं.
कुणाचं? अरे अरे मॅड,
म्हणजे कसं काय झालं माझ
जरा खेळता खेळता मग त्याला काय विलाज
खेळता खेळता.
चौदा वर्ष पोरा
अहो पण हा काय भावलीचा खेळ आहे का इथे?
आता त्याला त्यांना का आपण सांगितलं करा
हा,
मॅडम चौदा वर्षाचे पोरा कसं काय होईल
होताच का नाही मॅडम?
सांगा.
तुमच्या एकंदर बोलण्यावरून तर मला असंच वाटतं की तुम्ही आहे ना पाळण्यामधूनच खेळत असणार आहेत.
पण मला सांगा चौदा वर्ष पोरा मी आता आजच ऐकलं नवीन.
अ, हे बघा,
काय ना कोण आहे ना, फक्त तेवढं आहे ना, तेवढं करा.
अहो कायद्याने गुन्हाच आहे हा.
ए
आणि तू त्याच्यापेक्षा मोठी असून तुला या गोष्टी कळाल्या नाही का?
नाही माझा पोर आहे ना तब्येतीनं लय मोठा आहे, तब्येतीनं दिसतो पण वय कमी.
हा
नाही तर तो आहे ना, नाही नाही तो आपल्या चौघाला उचलून घेऊन जाईल, इतकं तो दंडम आहे, पण वय कमी.
महेश पाळ्या काय
कुस्त्या खेळतो ना तो.
अ, नक्की त्याचं वय चौदा आहे का?
चौदा आहे, चौदा.
मग आता त्याचं पोरा येतो म्हणलं तो काय बाप कुठं बोलत डायरेक्ट टिपला असेल पोरा येतो.
हम्म.
तुम्हाला काय लागलं तर टेबला खालून होईन आपलं.
नाही नाही ते रे आम्ही किती
मग हे दोघं जण कॉलेजमध्ये क्लासमध्ये कसं?
हा
का मारुती मंदिरात असं बा पाठीमाग पाठीमाग खेळायचे शाळाच्या.
अहो तुम्ही गप्पा बसा हो. पाठीमागे खेळायचे काहीही.
ते ना शाळा सुटली का डोंगराला जाते खेळायला.
हा दोघंच का?
आमच्या इकडे डोंगर जवळ आहे ना, झालं ते खेळता खेळता.
हा पण चौदा वर्ष मॅडम खरंच सांगा तुम्ही मला चौदा वर्ष मला तरी अजून कुठं
अहो तुम्ही मला हात काय लावता सारखे सारखे? सांगा ना मॅडम, सांगा ना मॅडम, सांगा ना मॅडम, सतरा वेळा.
चौदा वर्ष पोरापासून चौदा वर्षाच्या पोरापासून
आणि त्यांचं ना मॅडम तुम्हाला सांगू का, ते गेलं तर गावाला, त्यांना पाहिलं तो खेळ तिकडे गावाला, गावाला गेलो ते तसंच करू लागलं इथे.
कुठं म्हणजे मामाच्याकडे गेलता का?
हा गेलं तर मामा हा त्यांचा खेळ पाहिलं ना तर त्याला आले हौस.
म्हणजे मामा त्यांचं पाहिलं का? हा त्या
त्याला
पा हो मॅडम पा पाहिलं का?
तुम्ही परत मला हात लावलात?
सॉरी बघ मॅडम.
बघा ते मामाच्या इकडे आहे ना, त्यांना हाऊस पाहिली, मग ते लागले इकडे येऊन तसं करायला.
परत लावताय? नॉनसेन्स.
मग लय ठोकलं मी, लय ठोकलं.
हा काय
मग आता काय करता
अहो हे फक्त असं त्याला मारून काही होणार नाही शिरपतराव.
नाही तो थांबणार नाही आता.
अहो तुम्ही शांत बसा हो.
हा
एवढी सिच्युएशन नाजूक आहे, तुम्हाला काय कळतं कुठे बोलायचं, कुठे काय बोलायचं, कुठे काय नाही ते?
कोणी या गोष्टीला कोणी बारीक असतं का? तुम्ही सांगा, थांबल का तो मारून येतो? तुम्ही सांगा
बरं करा काहीतरी मॅडम तो उपचार. हे बा
बरं बरं एकदा मी तपासतो का मॅडम?
हां.
थांब, तुमचा काय तपास बदल जाऊ.
नाही.
तुमची फी ना हजार असेल मी पाच हजार देतो.
नाही, नाही.
हे बा काय देणार तुम्हाला बी ते काढणं गुन्हा आहे, काय देणार आम्हाला लग्न करायला गुन्हा आहे. याच्यात काहीतरी मार्ग काढा बुवा.
लय मोठा प्रश्न टाकला मॅडम,
हम्म.
बरं याला कुठं याला कुठं पळून
माझा डोकंच हँग झालं.
अ, ऐका ऐका, मी काय बोलते, अ, तुम्ही एक काम करा, अ, तुम्ही सध्या तिला अ, कुठेतरी दूरवर हॉस्टेलला वगैरे टाकू शकता.
लावा, याला पोलीस दरदूर हाणतील,
अ, जिथे अनाथ वगैरे असतात त्या ठिकाणी टाकू शकता, कारण तीन महिने वरती झाले तर आपण आता सध्या काहीच करू शकत नाही.
म्हणजे अजून आ- आ- सहा महिने वाढू द्या ना मग आता.
महिने वाढतील ना हो.
हा, पण आता आपण रिस्क नाही घेऊ शकत अशी.
त्याच्या आम्हाला आहे ना त्या गोष्टीची ना आम्हाला आहे ना आत्महत्या नाही करता येत त्याची, असं निर्गुण हत्या नाही करता येत असं मग बाळात नाही नाही, ते म्हणते ना ते म्हणते ना मग तुम्ही काय करताय काय का मॅडम तुम्ही बोला त्या त्याच्यामुळे मॅडम म्हणत्या तुम्ही एका ठिकाणी बाहेर ठेवा ठेवा तिला एका
अहो पण ते हत्येबद्दल काही बोललेच नाहीत ना.
तिला बाहेर बघता का दाखवलं, बघताय का मग दाखवलं बाहेर, हो बाहेर लय दाखवलं निघून आलं ते.
नावाचं डिलिव्हरी जरी झाली ना तर ते बाळ आपण केले ठेवता येईल,
अहो बाहेर म्हणजे वेगळ्या सेफ ठिकाणी ठेवा असं म्हणतोय.
हा कोणाला कळणार नाही असं का महापोरांना या पूर्वीचं असं आणलंय म्हणून.
हम्म.
आणि डिलिव्हरी झाली का तिकडे ठेवून द्यायचं ते पोर वाटलं सर.
हम्म.
ते कोणाकडे द्यायचं ते पण नाही.
तुमचं कोण ना तुमचं नातेवाईक नाही का? तुमच्या नातेवाईक कोणाला पोरस्वार होईल?
आमच्या प्रत्येकाचे लग्न नाही, सगळे ल त्यांचे लग्न कार्य होऊन नातेवाईक त्याला पोरं नातवंड पतवंड झाली, त्यांचे जास्त झाले ते म्हणजे तुम्हाला घेऊन जा.
एक एखाद्याला पोरस्वार होईल ना द्या ना तुमच्या नातेवाईकात. हा ते पाहिजे लोक काही थांबते नाही बा. झाले लग्न का बस
कुठलीच.
एक करू शकत नाही. तुम्ही एक काम करा, अ, तुम्ही मोठ्या हॉस्पिटल प्रायव्हेटला घेऊन जा, तिथेच तुम्हाला काय ते डॉक्टर सांगतील. मी तुम्हाला चिठ्ठी वगैरे लिहून देते, पण मी माझ्या क्लिनिकमध्ये, तुम्ही गप्प बसा हो.
सरकारी सरकारी पाठवा ना
हे घ्या, अ, हा घ्या, तुम्ही तुम्ही गप्प बसा हो बाबूराव, मी डॉक्टर की तुम्ही डॉक्टर आहात?
टॅबलेट द्या व्यवस्थित. हां गर्भ वाढवायचा याचा पाणी बिणी कमी नाही ना?
अ, हे घ्या, अ, तुम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जा आणि अ, तिला दाखवा, ठीक आहे. मी अ, माझ्यावरती काही नियम आहेत ना, मी त्याचं उल्लंघन नाही करू शकत.
Thank you madam.
हा आम आम्हाला नाही करता त्या गोष्टी अशी.
तुम्हाला नाही, मला.
हा मग मी आणू शकत हो
मी डॉक्टर आहे.
मी काय म्हणतो दिले असते हाता घालून
नाही घेते नाही ना आम्ही काहीच.
नाही ती तरी चांगली सेवा झाली,
हा या या.
हा
पैसे बिसे काय किती नाही.
अहो तुम्ही पैशाचा विषय काढू नका, तुम्ही या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन.
जा जा मॅडम पण हे चुकीचं आहे ना, काही लोक वागत हो आहे ना आहे ना
किती वाईट आहे हे. ती सतरा वर्षाची, तो चौदा वर्षाचा.
पण होतं का मॅडम असं?
काय जनरेशन चालू आहे असं, बापरे.
मॅडम खरंच चौदा वर्ष
मला तर काही बोलताच येत नव्हतं बिलकुल.
चौदा वर्ष फरक जाऊ शकतो दिवस सतरा वर्ष
आता त्यांचं ऐकलत ना तुम्ही, तरी मला विचारताय ते. उठा आणि तिकडे जाऊन बसा.
नाही नाही तुमच्या अभ्यासानुसार विचारतो मी, तुमच्या अभ्यासानुसार बस.
माझा अभ्यास करायची काही गरज नाही, आता अनुभवाने बघितलंय ना. उठा आणि तिकडे जाऊन बसा, जा उठा.
चला मॅडम येऊ का?
पाण्याची बाटली माझी आहे, नका जा बाहेर जाऊन प्या.
मला प्यायचं होतं.